तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
People's Republican पार्टीच्या मराठवाडा अध्यक्षपदी गौतम गंगाधरराव मुंडे यांची निवड करण्यात आली आहे. सावली विश्रामगृह परभणी येथे पक्षाचे पक्षाचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष ज्येष्ठ नेते चरणदास इंगोले यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठकीचे नियोजन करण्यात आले. विविध विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच स्मृतिशेष नामांतर योद्धा गणेशराव पडघन गुरुजी यांच्या दोन महिनेपूर्वी रिक्त जागेवर पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा मराठवाडा अध्यक्ष म्हणून प्राचार्य जोगेंद्र कवाडे सर व पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीपजी कवाडे यांच्या आदेशाने नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी चरणदास इंगोले, संपतराव मस्के, अरुण गायकवाड, संजय शिंदे, प्रकाश सदावर्ते व मोठ्या प्रमाणात पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांनी गौतम मुंडे यांच्या निवडीचे जोरदार स्वागत केले. पक्षाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य जोगेंद्र कवाडे सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीपजी कवाडे व चरणदास इंगोले यांचे गौतम मुंडे यांनी निवडीनंतर आभार व्यक्त केले. कालवश गणेशराव पडघन गुरुजी यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मार्गक्रमण करत पक्षप्रमुख यांनी टाकलेल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही असे मत गौतम मुंडे यांनी निवडीनंतर व्यक्त केले. कॉम्रेड लाल सेनेचे गणपत भिसे यांनी गौतमच्या निवडीचे जोरदार स्वागत केले. यावेळी मातंग समाजातील ज्येष्ठ नेते प्रल्हाद अवचार, शिवसेना नेते माऊली सावळे, समाजभूषण विश्वनाथ गवारे, अशोक उबाळे, उत्तम गोरे व इतर मान्यवर उपस्थित होते.
उपस्थित असलेले पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय चरणदास इंगोले, परभणी जिल्हा अध्यक्ष अरुण गायकवाड, पूर्णा तालुक्याचे अध्यक्ष संजय शिंदे, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते संपतराव मस्के, या ठिकाणी आमचे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले मुस्लिम समाजाचे आमचे सहकारी मित्र, सर्व उपस्थित मान्यवर, पक्षाचे सरचिटणीस प्रकाश सदावर्ते, पूर्णेहून आलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते, नेते, आज या ठिकाणी माननीय चरणदास इंगोले साहेब हे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांचा आदेश घेऊन या ठिकाणी आलेले आहे आणि सरांच्या आणि भाई जयदीप कवाडे यांच्या आदेशान्वये माझी रिक्त असलेली जी जागा आहे, प्राध्यापक माननीय गणेशरावजी पडघन गुरुजी ज्यांचं नुकतंच दोन महिन्यापूर्वी देहावसान झालं, निधन झालेलं आहे, त्या लाँग मार्चचे लढवय्ये नेते गणेशरावजी पडघन गुरुजी यांच्या रिक्त झालेल्या जागेवर सन्माननीय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे सर यांनी माझी मराठवाडा अध्यक्षपदी निवड केलेली आहे. अत्यंत जिम्मेदारीनं मी सांगतो की ज्या पद्धतीनं गणेशरावजी पडघन गुरुजीने महाराष्ट्रामध्ये आपलं काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे, आंबेडकरी चळवळीमध्ये जे योगदान दिलेलं आहे, दलित उत्थानासाठी जे काम केलेलं आहे, त्याची बरोबरी तर मी कधीच करू शकणार नाही किंवा त्या पात्रतेचा नाही. परंतु गुरुजीचा जो आदर्श आहे, कवाडे सरांचा जो आदर्श आहे, तो पुढं घेऊन जाण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि कवाडे सरांनी, पक्षाने, सर्वच नेते मंडळींनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि अत्यंत महत्त्वाच्या पदावर, मराठवाड्याच्या अध्यक्षपदावर माझी नेमणूक केली, त्याबद्दल मी पक्षांचा, पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांचा खूप खूप ऋणी आहे. त्यांच्या या माझ्याबद्दल दाखवलेल्या सहानुभूती सहानुभूतीबद्दल त्यांचा मी आभारी आहे. मी माझ्यावर टाकलेली जिम्मेदारी अत्यंत तळमळीने आणि प्रामाणिकपणाने पार पाडून पक्ष सशक्त करण्यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करणार आहे. परत एकदा सर्व मान्यवरांचे धन्यवाद व्यक्त करतो. पक्षानं माझ्यावर जो विश्वास टाकला त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही असं या ठिकाणी मी जाहीर करतो. सर्वांचे उपस्थितांचे धन्यवाद. जय भीम.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.